नमस्कार, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे, जसं तुम्ही थंबनेलला बघितलंच असेल, ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. तो कसा, ते म्हणजे मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला कंप्लीट डिटेल गायडन्स देणार आहे सर्वच गोष्टींचं. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचं चॅनलचं नाव आहे तरी काय. तर आजच्या व्हिडिओसाठी ज्यांची मी कमेंट सिलेक्ट केली आहे त्या ताईंचं नाव आहे हर्षदा शेळके, जे तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवर किंवा मी खाली मेन्शन पण केलं आहे. तर यांचं यूट्यूब चॅनल आहे, बट काही कारणास्तव म्हणजे त्यांची प्रेग्नन्सी, डिलेवरी आणि बेबी यामुळे त्यांना खूप छान मुलगी झाली आत्ताच, तर त्यामुळे त्यांना व्हिडिओ टाकायला जमत नाही आहे. तर त्यांचे तुम्ही जुने व्हिडिओ बघा, त्यांचे थोडे काहीच तास राहिलेले आहेत मॉनिटायझेशनसाठी, तर त्यांना नक्की आपण सपोर्ट करूया. तुम्ही पण त्यांच्या चॅनलला सर्च करा आणि जाऊन बघा की खूप छान चॅनल आहे. चला तर मग पुढे चालूया आपल्या व्हिडिओमध्ये. बघा, सर्वात पहिले मी तुम्हाला सांगते, जे तुम्ही यूट्यूब बघत असता, ज्यांचे दुसऱ्यांचे व्हिडिओ ज्या यूट्यूबने बघता त्याच यूट्यूबमध्ये तुम्हाला लास्टला एक ऑप्शन असतं, ठीक आहे. सर्कलमध्ये एक आपलं प्रोफाईल असतं, जे नाव असेल त्याचं इनिशियल पहिलं लेटर असतं, त्यावर जर क्लिक केल्यावरती तुम्हाला क्रिएट चॅनल असं म्हणून दिसतं आणि त्यावर तुम्ही क्लिक करून चॅनलचं नाव वगैरे वगैरे सर्व काही टाकू शकता, ठीक आहे. इथे तुमचं फर्स्ट स्टेप कंप्लीट झाली आहे, ते तुमचं चॅनल क्रिएट झालेलं आहे. आता तुमची सेकंड स्टेप जी असेल ती असेल चॅनलची सेटिंग. आता या सेटिंगमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे नीट ऐका आणि इम्प्लिमेंट नक्की करा तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहिलं तर की तुमचं प्रोफाईल जे पिक्चर आहे त्यात तुमचा फेस हा क्लिअरली दिसायला पाहिजे ऑडियन्सला. सेकंड, तुमच्या चॅनलचं बॅनर पाहिजे. आता चॅनलच्या बॅनरमध्ये तुम्ही कोणत्या टाईपचे व्हिडिओज बनवता ते सुद्धा मेन्शन करा, हां, ते खूप जास्त गरजेचं आहे. तर तुम्ही कोणत्या टाईपचे व्हिडिओज बनवता, तुम्ही काय आहे ते म्हणजे इन शॉर्ट डिटेलमध्ये इथे मी तुम्हाला माझ्या चॅनलचं जे बॅनर आणि प्रोफाईल आहे त्याचा मी स्क्रीनशॉट इथे तुम्हाला लावेन. आता त्यानंतर तिसरी जी स्टेप आहे ती म्हणजे डिस्क्रिप्शन. आता डिस्क्रिप्शन तुम्ही माझं पण जाऊन चेक करू शकता की त्याच्यामध्ये मी कसं टाकलेलं आहे. जर तुम्ही मराठीमध्ये व्हिडिओ बनवता तुमचं डिस्क्रिप्शन मराठीत असायला पाहिजे, कारण तुमची ऑडियन्स ही येणारी ऑडियन्स ही मराठी असणार आहे. जर तुमचे इंग्लिश असेल, हिंदी असेल तर तुम्ही त्या अकॉर्डिंग लँग्वेज ठेवायला पाहिजे. पण मी माझं सांगते, मी मराठीतून व्हिडिओ बनवते म्हणून माझं मी डिस्क्रिप्शनमध्ये मराठीमध्ये इंग्लिश असं कॉम्बिनेशन करून मी ते क्रिएट केलं आहे. आणि प्रत्येक डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा ज्या ईमेल IDने तुम्ही यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेला आहे तर तो ईमेल ID mention पाहिजे किंवा प्रत्येक व्हिडिओमध्ये तरी मेन्शन पाहिजे, कारण कोणाला जर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल फॉर कोलॅबरेशन, प्रमोशन जे काही, तर ते इझिली करू शकतात, त्यांना काही हेक्टिक म्हणजे वाटणार नाही, तुमचं चॅनल इझिली ते पिक करतील, ठीक आहे. त्या या आल्या चॅनलच्या सेटिंग्स, ठीक आहे. एवढ्या तुम्हाला सेटिंग्स करायच्या आहेत ज्या मी आत्तापर्यंत सांगितल्या. कदाचित हा व्हिडिओ लॉंग होऊ शकतो कारण मी सर्व सेटिंग एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी कोणती सेटिंग राहत असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगा की कोणता टॉपिक हा आपला राहिलेला आहे. आता सेकंड जो टॉपिक आहे, तुम्ही जो व्हिडिओ बनवणार, ठीक आहे, तो तुमचा व्हिडिओ हाय क्वालिटीचा असायला पाहिजे. क्वांटिटी मॅटर करते की रोज तुम्ही डेली व्हिडिओ अपलोड करता की नाही हे तर मॅटर करतंच, पण त्यासोबत कोणतं क्वालिटी कॉन्टेंट तुम्ही तुमच्या ऑडियन्सला देताय हे पण खूप जास्त गरजेचं आहे. तर फ्रेंड्स, की क्वालिटी म्हणजे कायम बनवून ठेवा. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचे चॅनल चालू करत असाल, जर चॅनल ओपन केलेलं असेल तुम्ही, तर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी ही मेंटेन राहायला पाहिजे, तरच तुमची ऑडियन्स ही लॉंग टाईमपर्यंत तुमच्यासोबत बनून राहील आणि तुमचं चॅनल हे मॉनिटायझेशनपर्यंत व्यवस्थित जाऊन पोहोचेल, ते पण लवकरात लवकर. त्यानंतरचा टॉपिक आहे तिसरा, तो म्हणजे SEO. तर याच्याने काय होतं की तुम्हाला जर SEO काय आहे हे माहिती नसेल तर मला तसं पण सांगा, मी त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवते. तसा तो टॉपिक खूप जास्त मोठा आहे, पण मी ते थोडक्यात तुम्हाला सांगते की तुमच्या चॅनलच्या जे तुम्ही व्हिडिओ अपलोड करता, आता ते सेटिंग, चॅनलच्या सेटिंग झाल्या, आता चॅनलच्या सेटिंग फक्त एकदा करायच्या, रोज रोज चेंज नाही करावं लागत. पण व्हिडिओची सेटिंग ही प्रत्येक व्हिडिओ टाकताना करावी लागते. ते कसं, तर पहिले जे असतं तुमचं टायटल, डिस्क्रिप्शन, थंबनेल या तुमच्या बेसिक सेटिंग झाल्या. त्यानंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड केल्यानंतर YT स्टुडिओमध्ये जाऊन तुम्हाला टॅग्स टाकायचे असतात आणि तिथे तुमची जी कॅटेगरी असते व्हिडिओची ही सिलेक्ट करायची असते. आता कोणी कोणी काय करतं, एका चॅनलवर 4-5 प्रकारचे टॉपिक चालवत असतात, तर त्यांना कॅटेगरी सिलेक्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. जर ते कुकिंग टाकतात आणि एज्युकेशनची कॅटेगरी आहे तर एज्युकेशनलवाल्यांना तो व्हिडिओ म्हणजे दिसणार त्यांच्या होम स्क्रीनला आणि मग तुमचा काही उपयोग नाही होणार. त्यामुळे मग कॅटेगरी सिलेक्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर ह्या झाल्या व्हिडिओच्या सेटिंग. आधी मी सांगितलं चॅनलच्या, आता सांगितलं व्हिडिओच्या. त्यानंतर सर्वात मोठा प्रॉब्लेम सगळ्यांचा आहे क्वेश्चन्स, ते म्हणजे व्ह्यूज वाढत नाहीयेत, तर काय करायचं, आणि सबस्क्रायबर पण वाढत नाही तर काय करायचं. बघा, सबस्क्रायबरसाठी मी आधी पण तुम्हाला सांगितलंय, आता पण सांगते, आणि हेच मोठं आहे. सबस्क्रायबर जर तुम्हाला वाढवायचे असतील तर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ जास्तीत जास्त टाका, पण तुमच्या चॅनलचा जो टॉपिक आहे त्याच्याशी रिलेटेडच टाका, असं नाही की दुसरंच काहीतरी. त्यामुळे म्हणजे ती ऑडियन्स तुम्हाला चांगली मिळेल. तर त्यामुळे तुम्ही काय करा की आधी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करा, जोपर्यंत तुमचे 1000 सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत. लॉंग व्हिडिओ टाकायचे आहेत, असं नाही की लॉंग व्हिडिओ टाकायचे नाही आहेत. लॉंग व्हिडिओने आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे आणि शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर पटकन कंप्लीट होतं. पण माझ्या बाबतीत उलटंच झालं, माझे लॉंग व्हिडिओने कंप्लीट झाले सबस्क्रायबर. तर ही वेगळी गोष्ट आहे की माझा व्हिडिओ व्हायरल गेला त्यामुळे झाले. तर तुमचंही असंच होऊ शकतं, पण तुम्ही शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर वाढवू शकता आणि व्ह्यूज येत नाही. तर हा एक प्रॉब्लेम जो आहे तो आपल्या कॉन्टेंटमुळे आहे. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं व्ह्यूजच्या, नसेल बघितला तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यात मी डिटेलमध्ये सांगितलं की व्ह्यूज का वाढत नाही. एक कारण, पहिलं कारण आहे तुम्ही तुमच्या कन्सिस्टंट नाही आहात तुमच्या यूट्यूब चॅनलवर, तुम्ही डेली व्हिडिओ अपलोड करत नाही आहात म्हणून तुमचे व्ह्यूज वाढत नाहीत. सेकंड, तुम्ही टॉपिक दर दिवसाला किंवा दर आठवड्याला चेंज करताय. आता कुकिंग टाकलं या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात एज्युकेशन टाकलं, त्याच्या पुढच्या आठवड्यात दुसरं काहीतरी, तर यामुळे सुद्धा व्ह्यूज कमी होतात. तर अशी चुकी फ्रेंड्स अजिबात करू नका. तुमचं जे पण कॅटेगरीचे चॅनल आहे, जे पण तुम्ही व्हिडिओज टाकता, तर तुम्ही ते म्हणजे एक महिना तरी त्या 30 व्हिडिओ, तुम्हाला कधी पण यूट्यूब चॅनल तुम्ही स्टार्ट करताना तुम्हाला हे डोक्यात घ्यायचं आहे की मला 30 व्हिडिओ त्याच कॅटेगरीमधले टाकायचे आहेत. ठीक आहे, 30 व्हिडिओ तुम्ही कोणतेही टॉपिक घ्या, कसंही तुम्ही म्हणजे करा, कोणतेही व्हिडिओ बघा, कसंही बघा, पण तुम्ही 30 तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत आणि एक महिना मला त्याच टॉपिकवर म्हणजे कंटिन्यू काम करायचं आहे. त्याच्यानंतर जर मी चेंज केलं तर चालतं, कारण तोपर्यंत चांगला ऑडियन्स बनलेला असतो. ठीक आहे. त्यानंतर वॉच टाईम वाढत नाही, मॉनिटायझेशनचा काय प्रॉब्लेम आहे? तर वॉच टाईमचा हेच आहे, जसं की तुमचे सबस्क्रायबर वाढणार, राईट, मग तुमचं व्ह्यूज पण वाढणार, सबस्क्रायबर वाढणार, व्ह्यूज वाढणार, आपलं वॉच टाईम ऑटोमॅटिकली वाढणार. हे सर्व गोष्टी कशावर डिपेंड आहे, वॉच टाईम कशावर डिपेंड आहे, सबस्क्रायबर आणि हे व्ह्यूजवरती, राईट. तर व्ह्यूज येणार, व्हिडिओ बघणार, तर वॉच टाईम कंप्लीट होणार. त्यामुळे ते अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि सबस्क्रायबर सुरुवातीला नाही वाढत, पण अचानकमध्ये तुमचे सबस्क्रायबर वाढायला लागतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा. मी तर तुम्हाला पहिले हेच सांगेल फ्रेंड्स की तुम्ही व्हिडिओ बनवण्यावर फोकस करा. तुम्ही तुमचं YT studio check करण्यामध्ये, सबस्क्रायबर का वाढत नाही हे चेक करण्यामध्ये, व्ह्यूज का येत नाही हे अजिबात बघू नका. फक्त महिनाभर माझं एकदा ऐकून बघा, तुमचे 30 दिवसामध्ये 30 व्हिडिओ अपलोड करून बघा. पण क्वालिटी असायला पाहिजे. क्वांटिटी तर देतोय आपण रोज, पण क्वालिटी पण असायला पाहिजे. आणि टाईमसुद्धा एकच ठेवा. ज्या टाईमला तुम्ही व्हिडिओ अपलोड करताय तो टाईम तुमचा रोज तोच टाईम असायला पाहिजे. असं नाही आज 12 वाजता टाकला, उद्या 4 वाजता टाकेन, परवा 6 वाजता टाकेन, तर असं अजिबात करू नका. जर तुम्ही आत्तापर्यंत कन्सिस्टंट नाही आहात, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर कन्सिस्टंट नक्की राहा, कारण तुमचं खरंच म्हणजे हेच सर्व गुरुमंत्र आहेत. यूट्यूब कसं ग्रो करायचं ना, यात सर्व टिप्स असतात. प्रत्येक जे यूट्यूबर्स असतात दुसरे, ते सांगतात आम्ही असं केलं, आम्ही ही ट्रिक लावली, पण ट्रिक असं कुठेच नाही आहे फ्रेंड्स. ट्रिक हा प्रकारच नाही आहे यूट्यूबवरती. यूट्यूबवर जे पण आहे ते तुमची मेहनत, कन्सिस्टन्सी, याच सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर फक्त ट्राय करून बघा, स्वतःसाठी चॅलेंज घ्या पाहिजे तर, की 30 दिवसासाठी 30 व्हिडिओ टाकून बघा. रोज शॉर्ट्स पण टाका आणि लॉंग पण टाका. जर तुम्हाला खरंच वाटत असेल माझ्यासारखं तुमचं पण चॅनल ग्रो करायला पाहिजे, तर नक्की या टिप्स तुम्ही फॉलो करा. आणि शॉर्ट व्हिडिओ जर तुम्हाला जमत असेल तर दिवसातून 2 वेळा टाकलं तरी चालेल, एक 12 आणि एक 4 वाजता. आणि लॉंग व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळेनुसार टाकू शकता, तुम्हाला जसं फ्री टाईम वगैरे मिळतो तसं. पण रोज व्हिडिओ टाका, रोज व्हिडिओ टाकणं हेच खूप जास्त गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुमचं जेव्हा म्हणजे वॉच टाईम कंप्लीट होतो, आता 2 मॉनिटायझेशनचे क्रायटेरिया आहेत, एक 3000 कंप्लीट झाल्यावर होतं आणि एक 4000 कंप्लीट झाल्यावर होतं. तर 3000मध्ये तुम्हाला काही बेनिफिट्स मिळतात जे 500 सबस्क्रायबर आणि 3000ला मिळतात. नंतर आहे 1000 सबस्क्रायबर आणि 4000चा वॉच टाईम, तर त्यामध्ये तुम्हाला काही बेनिफिट्स, त्यामध्ये तुमचं फुल्ली मॉनिटाईज चॅनल होतं. 3000मध्ये तुम्हाला हाफ मॉनिटाईज मिळतं, त्यामध्ये जे ॲड्स रन होतं त्याचं तुम्हाला पेमेंट नाही मिळत. पण 4000मध्ये फ्रेंड्स तुमचं चॅनल फुल्ली मॉनिटाईज झालेलं असतं. पण अजून एक इथे लक्षात ठेवा, व्हिडिओ टाकण्याच्या नादामध्ये तुम्ही यूट्यूबच्या पॉलिसीज ज्या असतात त्याच्यात सर्वात जास्त लक्ष ठेवा. कोणाचेही स्क्रिप्ट कॉपी करू नका, कोणाचेही आयडियाज कॉपी करू नका, सर्व तुमचं आणि तुमचंच ठेवा. बघा तुम्हाला नक्की ग्रोथ मिळेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुमच्या व्हिडिओ कमेंट्सची वाट बघते. चला तर मग भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल फ्रेंड्स, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye.